राजुरेश्वर भगवान की जय, द्वारकानाथ की जय. मी सर्वप्रथम या ठिकाणी राजूर ग्रामस्थाचे आणि परिसराचे आभार मानत. भाऊ, राजस्थानचा जो मठ मला मिळालेला आहे ते माझं कर्तृत्व नाहीये, कारण सर्वप्रथम मी फिरत असताना पहिल्यांदा राजूरमध्ये राजूरकरांनी मला इथं जागा दिली, घर बांधून दिलं. यानंतर पंढरपूरमध्ये हरिहर महाराज संस्थांचा 10 वर्षे विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि हरिहर बाबाचा प्रसाद म्हणून आमच्या जामदार भाऊला मी नेहमी सांगत असतो, कुठंतरी राजूर राजस्थानला तर मठ मिळालाच, पण राजुरेश्वराच्या आशीर्वादाने बीड जिल्ह्यात देखील 10 एकर जमीन आपल्याला विमलताई हाके माजलगाव या महिलांनी धर्मकार्यासाठी दान दिलेली आहे. आणि हा जो मठ आहे, मी या ठिकाणी विनम्रप्रमाणे सांगेल की आपण महाराष्ट्रातील कोणतीही व्यक्ती कधी आली, आपण नुसता फोन जरी केला तरी आपल्याला स्टेशनवर न्यायला गाडी येईल आणि आपल्याला त्या ठिकाणी आमच्याकडून संस्थांच्या वतीनं जे काही सहकार्य आपल्या तिथं राहायचे म्हणा, भोजनाची व्यवस्था आपली सर्वांची विनामूल्य केल्या जाईल. कारण मलाच काही खर्च करायचं काम नाही पडलं, मलाच आयतं मिळालेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना एकच आग्रहाची विनंती करेल की एक कार्यक्रम आपली 3 दिवसाचा राजस्थानला आम्ही चादरवाड्याच्या वेळेस करत असतो, त्यावेळेस आपण जेवढे जास्तीत जास्त येताल येण्याचा प्रयत्न करावा. आणि मी 2 कार्यक्रम जरी राजस्थानला गेलो तरी पंढरपूरचा कार्यक्रम आणि आळंदीचा फाल्गुन महिन्यातला कार्यक्रम तो सोडणार नाही. मी महाराजाला आधीच सांगितलं की माझ्या पाठीमागे माझं शरीर आहे तोपर्यंत हे 2 कार्यक्रम, पंढरपूरचा भक्ती महोत्सव आणि वृंदावन आपला आळंदीचा भागवत कथा, हे 2 कार्यक्रम मी सतत येत जाईल. आणि वर्षातून अंगारी चतुर्थी किंवा एखाद्या जशी वेळ मिळेल राजुरेश्वराच्या सप्त्याला देखील आम्ही शब्द दिलेला आहे, एक दिवस का होईना आम्ही या ठिकाणी हजर राहू. आणि स्वर भगवान की जय. हा जो रस महोत्सव आहे यावर्षी तपपूर्ती रस महोत्सव झालेला आहे, म्हणजे 12 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आणि अशी काय एका जनार्दनी घडो त्यांचा संघ, नाथबाबा म्हणतात न व्हावा योग जन्मजन्मी, पण या निमित्ताने 7 दिवस का होईना असाच संगत संगत घडत राहो, हीच भगवंताच्या चरणी आणि द्वारकाधीश चरणी, द्वारकानाथ भयो जगदीश, अशाप्रमाणे स्वामीजीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि असाच योग आपला लाभत राहो ही नम्र विनंती.